प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षातर्फे आम्ही उपविभागीय अभियंता साहेब सार्वजनिक बांधकाम विभाग नंबर एक यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो साहेब इथे हजर नसल्याने त्यांचे लिपिक जे आहेत त्या मॅडम त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आहे निवेदनामध्ये आम्ही येवला मनमाड या रस्त्याची ज्याचं टोल नाका पिंपळगाव जलले ते आहे या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे वेळोवेळी सांगूनही टोल प्रशासन तिकडे दे लक्ष देत नाही व मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे तरी देखील साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे निवेदनाद्वारे की आपण पंधरा दिवसाच्या आत त्यांना नोटीस काढून या रस्त्याची झालेली दुरावस्था सर्व खड्डे बुजून रहदारीसाठी रास्ता मोकळा करून द्यावा त्याच प्र प्रमाणे आजपर्यंत टोल नाक्याचे वेगवेगळे नोटिफिकेशन आलेले आहेत आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार पुढच्या महिन्यात तेरा डिसेंबर रोजी या टोलची मुदत संपत आहे तर ह्या टोलवाला जर रस्त्याची कामं करत नसेल तर याला टोल प्रशासनाला वाढ देऊ नये ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे तरी देखील पंधरा आत ह्या टोल नाक्याच्या मॅनेजरने प्रशासनाने जर हे खड्डे बुजवले नाही तर आमचं पंधरा दिवसांनी टोल नाक्यावर राष्ट्रवादी स्टाईलने आंदोलन होईल